आलेत ते, त्याचं अनबॉक्सिंग करूया. The most happiest moment for me to unbox. हे एक काय ड्राय शीट ऑर्डर केलंय, हाफ बेडच्या साईजचं आहे. पिलू सू करत राहते ना म्हणून. साईज पाहू केवढी आहे. बऱ्यापैकी भरपूर मोठी आहे, भरपूर मोठी आहे, इनफ आहे. लव लॅबचं ऑर्डर केलंय हे आणि भरपूर मोठी साईज आहे, इनफ आहे. सो हे होतं एक पार्सल. बॉक्समध्ये पण भरपूर सारं आहे. Let's see. ह्यात बरंच काय काय समोर तुला माहिती आहे ना,
काय माहिती काय.
ऑर्डर तूच केलंय ना. Let's see. नेहमीप्रमाणे दोनच गोष्टी ह्याच्यामध्ये. हे बेबी वाईप्स, हे तर पॅकिंगच आहे, आणि बॉडी लोशन हिमालयाचं. मला वाटलं बरंच काय काय. तर हे झाले बेबी वाईप्स, हिमालयाचं बॉडी लोशन आणि ड्राय शीट. ह्या तीन गोष्टी होत्या. So that's it for today.